आज आपण बोलणार आहोत मराठी सिनेसृष्टीत गाजत असलेल्या एका मोठ्या वादाबद्दल, ते म्हणजे prachi pisat आणि सुदेश माशेलकर प्रकरण. प्राचीने सुदेश यांचे आक्षेपार्ह मेसेजेस सोशल मीडियावर शेअर केल्यानंतर मराठी इंडस्ट्रीत एकच खळबळ उडाली. यातच प्रसिद्ध संगीतकार राहुल रानडे यांनीही उडी घेतली. हे प्रकरण नेमकं आहे तरी काय, चला जाणून घेऊया याचा सविस्तर आढावा. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. 26 मे 2025 रोजी प्राची पिसाटने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक पोस्ट शेअर केली, ज्यामुळे मराठी सिनेसृष्टीत खळबळ उडाली. तिने मराठी सिने अभिनेते सुदेश माशेलकर यांनी तिला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाठवलेल्या काही आक्षेपार्ह मेसेजेसचे स्क्रीनशॉट शेअर केले. या मेसेजेसमध्ये त्यांनी म्हटलंय, तुझा नंबर पाठव ना, तुझ्याशी फ्लर्ट करायची इच्छा झाली, कसली गोड दिसतेस. आणि दुसऱ्या मेसेजमध्ये त्यांनी म्हटलंय, खूपच सेक्सी दिसायला लागलीस हल्ली, वा. प्राचीनं या मेसेजेसवर तीव्र संताप व्यक्त करत एक पोस्ट शेअर केली. त्यात तिने म्हटलंय, हो मी खूप गोड आहे, पण हा विषय इथेच संपूया. सुदेश माशेलकर, जर तुम्ही माफी मागणार नसाल तर मला इतर मुलींकडून तुमच्याबद्दल अशाच घटनांची माहिती आहे जी मी उघड करू शकते. प्राचीने असेही सांगितलंय की तिला ही पोस्ट डिलीट करण्यासाठी आणि गप्प बसण्यासाठी दबाव टाकण्यात आला, पण तिने ठामपणे ही पोस्ट कायम ठेवली आणि चाहत्यांनी तिच्या या धाडसाचं कौतुक केलं. प्राचीच्या या पोस्टनंतर सोशल मीडियावर आणि मराठी सिनेसृष्टीत मोठी चर्चा सुरू झाली. अनेक चाहत्यांनी आणि सहकलाकारांनी प्राचीला पाठिंबा दिला. एका चाहत्याने लिहिलंय, तुझं धाडस खूप मोठं आहे प्राची. तर दुसऱ्यानं म्हटलंय, अशा लोकांचा खरा चेहरा जगासमोर आणला, सलाम. या सर्व प्रकरणानंतर मराठी इंडस्ट्रीमधले संगीतकार राहुल रानडे यांनी प्राची पिसाटला मेसेज केले. त्यात त्यांनी असं लिहिलंय, हॅलो पीपी, फुल बॅटिंग सुरू आहे तुझी. सगळ्या न्यूज पोर्टल्सने हा मुद्दा उचलून धरला आहे. खरं तर मी सुदेशला वैयक्तिकरित्या ओळखतो, पण मला सांग त्याने हे मेसेजेस नक्की कोणत्या वेळेला केले? कारण सामान्यतः लोक रात्री नशेत असे मेसेजेस करतात. राहुल रानडेच्या या मेसेजचा स्क्रीनशॉट शेअर करत प्राचीने त्याला उत्तर देत म्हटले, अजून एक नमुना, तू काय पागल आहेस काय? काय बोलतोय कळतंय का? नशेत असल्याने मुलींना मेसेज करणं हे कुठलंही कारण होत नाही, ते गैरवर्तनच आहे. मी कुणाचंही मनोरंजन करण्याचा ठेका घेतलेला नाही किंवा कोणत्याही मुलीनं मग ते वेळ, वय, परिस्थिती बघून गैरवर्तन सहन करण्याचा ठेका घेतलेला नाही. यापुढे प्राचीनं म्हटलंय, छोटं असो किंवा मोठं गैरवर्तन झालं तर त्या विरोधात मुलीला बोलण्याचा पूर्ण अधिकार आहे. जर तुझी ही मानसिकता असेल तर तू नशेत असताना आता तुझे किती चॅट बाहेर निघतील हे तुला कळणारही नाही. यापुढे मीडियाच्या लोकांना आवाहन करताना प्राचीने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर लिहिले, मी माझ्या बाजूनं सायबर क्राईम अधिकाऱ्यांना विनंती करून आधीच चेक आणि कन्फर्म करून घेतले की त्यांचा अकाउंट खरंच हॅक झाला आहे की नाही. त्यावेळी सायबर क्राईम टीमने मला सांगितलं की एप्रिल पासून त्यांचा अकाउंट हॅक झालेलं नाही.
प्राची पुढे म्हणाली की गेले 4 दिवस ते गप्प आहे आणि हे प्रकरण मिटवण्यासाठी ते कोणतीच प्रतिक्रिया देत नसतील तर मीडियामध्ये जे काही छापून येतंय त्यासाठी माझी जबाबदारी नाही. कृपया याची तुम्ही नोंद घ्या की मी कुठलेही आरोप वगैरे केलेले नाही, फक्त रिप्लाय आणि स्क्रीनशॉट शेअर केलेले आहे. तर तुम्हाला अशी विनंती आहे की तुम्ही कृपया चुकीचे शब्द वापरू नका. तुम्हाला माझी फक्त विनंती आहे की तुम्ही मिसलीड न करता मला सपोर्ट कराल याची मला आशा आहे. दरम्यान प्राची पिसाटनं केलेल्या तिच्या या पोस्टमुळे तिने युटर्न घेतलाय असं सध्या दिसतंय. तरीही यावर सुदेश माशेलकर यांनी कोणतीही जाहीर प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र त्यांनी आता एक वेगळाच पर्याय निवडल्याचं दिसतंय. झालेल्या घटनेमुळे त्यांना प्रचंड ट्रोलिंगला सामोरे जावं लागलं. त्यामुळे त्यांनी त्यांचा फेसबुक अकाउंटवरच्या सर्व पोस्ट डिलीट केल्या आहेत. त्याचबरोबर त्यांनी त्यांचा अकाउंट प्रायव्हेट देखील केलंय. इतकं सगळं होऊन देखील माशेलकर यांनी यावर कुठलीही जाहीर प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यामुळे या प्रकरणात पुढे काय होतंय हे पाहणं नक्कीच उत्सुकतेचं आहे. मित्रांनो, प्राची पिसाटच्या या धाडसी खुलाशानं मराठी सिनेसृष्टीत खळबळ उडाली आहे. राहुल रानडे यांच्या मेसेजने हा वाद आणखी चिघळलाय. प्राचीच्या धाडसाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण बरोबर आणि कोण चूक? कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या स्टोरीसह. तोपर्यंत पाहत राहा Digital Ranshing. धन्यवाद.